हॅलो.
हॅलो.
कोण आहे?
हॅलो, तुला ओळखू नाही का सांगतो ना, उगा ऐकून तर घेत जा माझं आधी.
हा?
फोन ठेवू नको खाली.
का?
तुला सांगायचं मला एक, उगं तसं काय नाही, उगं शांतपण, उगं कुणाचं पण ऐकून काय म्हणू नको.
कोण आहे तिथं? माझा कोण म्हणलं आहे गेले फोन घे.
मग तू का बरं असं फोन ठेवा लागला सांग की.
हाल नाही का ते? हाल नाही का ते?
हा हान.
मग कशामुळे ते घ्यायचं? मग रस्त्यावर काय तरी इथं.
नाही रस्त्यावर काय नाही, मला उगं तू तू असताना आम्ही असंच म्हणायचं का रे? मी सांगितलं होतं तसं तसं काहीच नाही माहिती का, तुझ्याशिवाय माझ्या मनात दुसरं कोणच नाही.
असू नाही तर नसू, मला काय एक लक्षात येते कोण काय करायचं मला.
बरं आम्ही असंच म्हणत होतो का सांग बरं खरं, ते सविता मॅम बरोबर तू असं करताना मी असंच म्हणत होतो का?
तिथं तुला घेऊन कोणाचं मी सतरा काय बी करीन पण
होय का आपण करत नाही. मग मी कुठे काय केलं? तू येऊन बघितला का स्वतः डोळ्यांनी?
नाही. मग काय तू आता एक लक्षात ठेव, काय म्हणायचं तुला?
काय म्हणाल होतो मग मग तू तसं का करायला पूजीला येऊन रात्री काय म्हणला सांग बरं तू पूजीला आमच्या.
कोणाला? मी तुझ्या दुकान आहे, आईला बेन देईन.
मग तुला करायचं नव्हतं ना, मग तू असं करायचं नव्हतं बघ. मला तुला सांगायला फक्त मला तू बरबाद करण्यासाठी असं केलं का नाही?
कोण म्हणलं रे?
हा
कोण म्हणलं?
कोण म्हणलं म्हणजे एवढं काही का करा दिसायला लागले मला, मला बघितलं की तोंड कान कसं नको करायला लागलं तू, मला माहितीये का?
तिथे समोर कोण आहे तुझ्या?
समोर कोण नाही, मी एकटीच आहे. दुसऱ्याच्या अंड्याची भाजी खाताना तेव्हा गोड वाटते तुला. मी माझा जीव किती जळत असेल इकडे सांग बरं.
कोणावर?
तुझ्यावर.
कोण म्हणते?
मी म्हणते, कोण म्हणत नाही असं.
काय तरी सोडतो.
तू तुझी अंड्याची भाजी खाताना तू तो असंच करत असतो का सांग बरं?
काय बी खावते. तुझा हक्क माझ्यावर आहे.
हा
तुझा हक्क माझ्यावर आहे.
मग हाय.
कोण म्हणते?
मी म्हणते, कोण म्हणत नाही असं.
कशावर ना?
कशावर ना म्हणजे किती कडायच रे पिंट्या, तुझ्यासारखं खरं कोण नाही माहित आहे का? एवढं पण अरे करायचं नव्हतं. जाऊ दे सर, फोन कट करते मी.
कर.
गरज संपली ना आता, म्हणून तर कर म्हणाला.
कोण समोर सांगते ते हाल तो ते जगा देखील बोलण्या की काय खाऊन बोल.
ए तर माझ्या जगात कोणच नाही, तुला येऊन बघायचं असेल तर बघ. मी दुसऱ्या समोर मी तुझा अपमान करत नसते, तू कसं माझा अपमान करतो ना? तू पप्प्याला काय काय म्हणला, कोणत्या पुरी बरोबर आहे तो सांग तर मला.
कोण
तू
का?
तू पप्प्याला काय काय म्हणला? मी माझं प्रेम हिच्यावर नाही, फक्त बदनाम करण्यासाठी हिला केलो, माझं प्रेम दुसऱ्या पोरीवर आहे, मी तिच्या बरोबर लग्न करणार आहे असं तसं. मी दुसऱ्या समोर मी तुझा असंच अपमान करते का रे?
कोण म्हणलं?
कोण म्हणतं म्हणजे तू असं दुसऱ्याला बोलत जा आणि परत मला एक बोलत जा, दुसऱ्यापाशी एक बोलत जा.
कोण म्हणलं?
हा
कोण म्हणलं म्हणजे?
कोण म्हणलं म्हणजे मला पप्पूनी सांगितलं माहितीये का?
काय म्हणून?
तुझं प्रेम माझ्यावर नाही असं दुसऱ्यासोबत आहे, तू दुसऱ्यासोबत लग्न करणार आहे असं तसं. आम्ही आमचा जीव तुझ्यावर आणि तुझा जीव कुत्र्यावर आहे माहिती आहे. किती किती जर तू यासाठी किती जर काय केलं ना, कोण कोणाचं नसतं माहितीये का? काय हसतो पिंट्या, खरंच अरे मला रात्रीपासून तुझा लय राग आलाय माहितीये का?
मग आला तर आला, त्याला काय काय
काय आलं तर आलं, गरज संपल्यामुळे असं करायला का नाही तू?
गरज संपलं काय केले?
काय केलं म्हणजे का बरं बोलायला, माझं काय चुकलं सांग बरं तू.
हॅलो.
मग करायचं नव्हतं ते मला मनात होतं आधी माहितीये का, छान पण तोंड
हे रड नको नाही कसं नाही. हॅलो.
जाते सविता बरोबर कोणाबरोबर काय करायचं ते कर. आजच्यापासून मी तुझा विषय कट केलाय.
ए डोळे पुस आधी तू,
हा
डोळे पुसतो आधी, रड नको.
मग का बरं बोलत नाही तुम्हाला सांग
कोण कोण बोलत नाही
तू?
तुझ्यापाशी? कोण आहे का सांग तू, सांगितलं तुला पुन्हा येऊन मग का उगाच कुठे शिकायचं?
माझ्यापाशी कोण नाही, मी एकटीच आहे. मी इकडं हाय बागत आहे, एकटीच आहे मी, कोण नाही माझ्यापाशी, सगळेजण माझ्यापासून लांब आहे ती.
एक तर बहिणीला माहिती झालं काय तिच्या आईचं पशी नाही, लोक काय म्हणते तिची बहीण असं तास करलाय म्हणजे काय
नाही कोण नाही बहीण फिन इथं
हल आहे नाही तिथे नाही काय?
नाही, कोण नाही. मला एवढा खरं वाटत नाही का?
मग ते सांगायला लागलं मग ते डोळे पुसू नाही तर मग
खरं तुझं हाय का नाही मला एवढं सांग. म्हणजे माझ्या माझ्या काळाला माझं तोंड काळा करायला कुठेतरी येते माझं माझं.
नाही का
हा
का
नग मला तुझं असलं तर राहू इथं, नाही तर माझं कोण आहे इथं राहायला?
कशामुळे म्हणाली मला काय गणित कळलं
कशामुळे तू मला तसं करायला म्हणून तर मी बोलाले.
तुझं देव तो आवाज तिथे कोणतर आहे, एक लक्षात ठेवा तू मला ऐक
अरे नाही रे, ती टेम्पो या लागलाय तिथं, पोरं इथं ती सनी मामाचा टेम्पो आहे इथं, माल काढून द्यायला आम्ही.
ये मग तू एक लक्षात ठेव मला, मी तर बदनामी होत नाही ना का नाही, पण एक लक्षात ठेव ना, तुझ्या आईला घोडा लावला म्हणजे मी घरात येऊन लागू करून बडवीन
कुणाला?
तुला तुला.
आणि तू तर म्हणला की माझा हक्क काय नाही तुझ्यावर.
मग तू मला एक लक्षात एक काय म्हणत मी एक तू दुसरं तिथे कोण जर असलं कोण जर मला विचारणार, मी एक म्हणतो तुला मी कशामुळे मला असं असं म्हणते म्हणून मी कसं आहे कारण टाकत नाही, माझा जीव आत नाही आहे एक दाखवत नसतो. हा
तुझं सांग हाय का नाही एवढं सांग मला.
नसल्याशिवाय
आ हाय का नाही सांग.
नसं कोण नाही म्हणते, कोण नाही म्हणते.
हा मी म्हणते मला वाटते असं नाही म्हणून.
तू कोणाच्या मोबाईलवर फोन कर, काय बी कर, जणू नवरा बायको असल्याने तू चालू केलं.
हा.
नवरा बायको असल्याने कोणाच्या फोनवर काय करायचं, बोलायचं, करायचं, यायला बदनाम व्हायची काय गरज आहे का?